हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता माझं काम वगैरे सर्व काही आवरलेलं आहे आणि आता मी चाललेले आहे पिल्लूला घेण्यासाठी. ते तर आज आहे 28 फेब्रुवारी आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 3:15. आत्ताच पिल्लू आलेला आहे आणि पिल्लूला आमच्या भेटलेले आहेत ऑलिम्पियाडमध्ये 3 गोल्ड मेडल, 2 गोल्ड मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल असं भेटलेलं आहे.
दोन दोन.
तर आमचं बेबी इतकं असं खूप खूप क्यूट असं आहे आणि छान अभ्यास वगैरे करतं. तर या 3 विषयामध्ये त्याला म्हणजे पार्टिसिपेट केलं होतं आणि त्यापैकी 2मध्ये गोल्ड मेडल भेटलेलं आहे आणि एकामध्ये ब्रॉन्झ मेडल भेटलेलं आहे.
ब्रॉन्झ
तर असं आमचं हे बेबी. तर आत्ताच माझं काम वगैरे आवरल्यानंतर मी जरा वेळ बसली आणि पिल्लूला घ्यायला निघाली, तोपर्यंत आमचे साहेब दारामध्ये हजर. तर या इथे आहेत हे मेडल, दाखव बेबी.
हे दोन गोल्ड आहेत, आज मिळाले.
आणि ते ब्रॉन्झवालं काल दिलेलं, कारण यांच्या ज्या टीचर आहेत त्या काल रजेवर होत्या, त्याच्यामुळे त्यांनी आज दिलं. आणि हे जे सिल्वर मेडल आहे ना, तो फर्स्टला असताना त्याला हे भेटलेलं, हां, अभिनवमध्ये होता तेव्हा त्यावेळेस त्याला ते भेटलेलं आहे सिल्वर मेडल.
अभिनवमध्ये. मॅथ्सचं
म्हणजे त्याच्याकडे 4 मेडल झालेले आहेत आज बेबी, कारण खूप आमचं मेहनती आहे, जिद्दी आहे, करत असतोय आणि छान असंच करत राहा.
हां,
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून, पप्पाकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर आज हे पिल्लूला भेटलेलं आहे.
आणि माझ्याकडे सगळे प्रकार आहेत आणि जे जास्त व्हॅल्यूचे आहेत ते दोन.
तर जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत.
Bye bye.